Maratha आंदोलक Manoj Jarange पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर राज्य सरकारकडून हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलं आणि आता त्यानंतर अ, Dharashiv जिल्ह्यामध्ये जे आहे ती अ, अर्ज प्रक्रियेला देखील आता सुरुवात झालेली आहे. Dharashiv जिल्ह्यातील पहिला अर्ज जो आहे तो अ, कळंब तालुक्यातील हावरगाव येथील एका अ, भोसले अ, नावाचे जे अ, व्यक्ती आहेत त्यांनी अ, तहसीलमध्ये दाखल केलेला आहे. अ, मला सांगा, आज तुम्ही अर्ज दाखल केला आहे, काय पुरावे जोडले आणि हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर तुम्ही अर्ज दाखल केला?
हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर मी प्रथम तहसीलदार साहेबांना अर्ज दिला. त्याच्यानंतर अ, त्यांनी सांगितलं होतं की प्रतिज्ञापत्र तुम्ही द्या, त्या गावचे रहिवासी आहेत म्हणून, तुमचे वडील, आजोबा, पणजोबा कोण असतील ती. तेही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं मी शपथपत्रावर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती जोडलेलं पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर अ, माझी वंशाची वंशावळ जी आहे तेही शपथपत्र करून जोडलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे सात बारा आहे, म्हणजे मी शेतकरी आहे. माझे पूर्वीपासूनचे सगळे कुटुंबातले शेतकरीच होते, तोही पुरावा मी जोडलेला आहे. त्याच्यानंतर लाईट बिल त्यांनी जोडायला सांगितलं होतं, ते लाईट बिल पण मी त्यांच्यासोबत जोडलेलं आहे. आणि माझ्याकडे मुख्य म्हणजे अ, जनावरांची खरेदी विक्री पहिले पोलीस पाटीलांच्या काळात होत असायची, त्यांच्याकडे त्याची नोंद असायची. त्या-, त्याच्यावर नोंद आहे माझ्या पणजोबाची की ज्यांनी खरेदी विक्री केलेली आहे आणि तोही पुरावा मी त्यांच्यासोबत जोडलेला आहे.
कधीच आहे पुरावा?
तो पुरावा खूप जुना आहे, म्हणजे पणजोबाचा आहे, तरी साधारणपणे, अ, नाही त्यांचा काळ मला आठवत, पण माझ्या खूप म्हणजे मला आठवत सुद्धा नाहीत पणजोबा, कारण आता आजोबा माझे शंभर वर्ष वयाचे आहेत, मग त्यामुळं त्यांच्या नावाचं आहे. त्याच्यानंतर माझे जे नातेवाईक आहेत, माझे आत्याची मुलगी कुणबीत आहे, तिचं सर्टिफिकेट जोडलेलं आहे. त्याच्यानंतर माझी भाची कुणबीमध्येच आहे, तिचं मी सर्टिफिकेट याच्यासोबत जोडलेलं आहे. माझ्या आत्या पण बाकीच्या कुणबीतच आहेत. अ, आणि त्याच्यानंतर जी माझी वंशावळ पाहायची त्यांना, तर त्याच्यासाठी मी खासरापत्रक पण जोडलेलं आहे की जी माझे पणजोबा, पणजोबाचे वडील, आई त्यांच्या नावापासून शेती आम्ही त्या गावातच करतोय आणि आजही रोजी आमची शेती सुरू आहे. आजही आमच्याकडं बैलजोडी आहे, अ, बैलगाडी आहे. माझे वडील शेतीच करतात, माझे आजोबा पण शेतीच करत होते, आता ते थकलेले आहेत, त्यांचं शंभरपेक्षा जास्त वय झालेलं आहे, त्यामुळे आता त्यांना आम्ही काम करायला थांबवलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अर्ज दाखल केलाय, काय सांगितलंय तुम्हाला नेमकं, कधीपर्यंत तुम्हाला प्रमाणपत्र मिळू शकते किंवा काय?
काहीच नाही, फक्त आवक जावकला अर्ज द्या म्हणून सांगितले. आवक जावकला मी अर्ज दिलाय आणि मी वाट पाहतोय की आता लवकरात लवकर याच्यावर कारवाई होईल आणि मला प्रमाणपत्र मिळेल. कारण आता मुलगा माझा आठवीला शाळेत शिकतोय, तर त्याचा सैनिक स्कूलचा फॉर्म मला याच महिन्यात भरायचा आहे. तर लवकरात लवकर प्रशासनानं याच्यावर कारवाई करून अर्ज निकाली काढून ते प्रमाणपत्र मला इश्यू करून द्यावं, जेणेकरून मला माझ्या पुढच्या पिढीला त्याचा फायदा घेता येईल, एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि त्याच्यासाठी मी सर्व माझी धडपड करून लवकरात लवकर अर्ज दाखल, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की दाखल करा, त्या पद्धतीने मी सगळे माझे कागदपत्र दाखव दाखल केलेले आहेत. याच्यावर व्हेरीफाय करावा आणि लवकरात लवकर मला प्रमाणपत्र द्यावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
ठीक आहे, आपण जर पाहिले तर अगदी Dharashiv जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी अ, अ, जे अधिकारी आहेत त्यांना अ, मध्ये ट्रेनिंग देखील दिलेलं होतं आणि त्यानुसार आता हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर Dharashiv जिल्ह्यामध्ये अ, जे आहे ते अ, अर्ज करण्यासाठी प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यामध्येच आता अ, मोठ्या प्रमाणावर जे आहे ते बांधव अर्ज करताना देखील पाहायला मिळत आहेत.